नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता News Gharaneshahi Digras.
जय महाराष्ट्र. नमस्कार. माझ्या मतदार बंधू भगिनींनो, या ठिकाणी माझ्या विरोधात खोटा अपप्रचार या ठिकाणी व्हिडिओ बनवून चुकीच्या बातम्या या ठिकाणी पसरवण्याचा प्रयत्न करत आहे. त्याच्यानंतर कोर्टात केस टाकली असं सुद्धा त्या ठिकाणी सांगत आहे, त्याचं सुद्धा कात्रण इकडे तिकडे फिरवत आहे. मी अतिशय नियमानुसार व्यवस्थिशीर सर्व वकिलांचा सल्ला घेऊन फॉर्म भरलेला आहे. घाबरण्याचं काही कारण नाही. विरोधकांना आता माझ्या विरोधात बोलण्याची काही राहिलं नाही, म्हणून असे काहीतरी वेगवेगळ्या पद्धतीचं खोटं प्रचार करण्याचा त्यांचा प्रयत्न चाललेला आहे. तुम्ही याला बळी पडू नका. आपला फॉर्म अतिशय व्यवस्थिशीर भरलेला आहे. लोकांचा सुद्धा प्रतिसाद मोठ्या प्रमाणावर आहे आणि विशेष करून बाहेरचे उमेदवार ते असल्यामुळं जनतेमध्ये, यवतमाळ वाशिमच्या जनतेमध्ये प्रचंड सहानुभूती आपल्या बाधा भूमिपुत्र उमेदवार असल्यामुळं या ठिकाणी आहे. म्हणून तुम्ही खोट्या अफवाला बळी पडू नका आणि चुकीचं काही वर्तमानपत्रातून किंवा काय कशातून तुम्हाला सांगत असतील तर ते सर्व खोटं दाखवण्याचा प्रयत्न त्यांचा चाललेला आहे. ते खालच्या पातळीवर गेलेले आहे, पण मी जाणार नाही. मी त्यांच्याविषयी कधी खोटा प्रचार करणार नाही. मी ते जरी खालच्या लेवलला गेले असतील तरी मी कधी खालच्या लेवलला जाणार नाही. ते म्हणजे एका वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ बनवून चुकीचं त्या ठिकाणी सांगत आहे. माझी आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे की या खोट्या प्रचाराला तुम्ही बळी पडू नका. मी अतिशय व्यवस्थितरित्या सर्व काही करत आहे. धन्यवाद.